म्हणून जन्माला येऊन काहीच उपयोग नाहीये. याच्यासाठी आपल्याला आपला बाप कळायला हवा. अरे, आम्हाला कळालाय की आमच्या बापाची इज्जत काय असते. ज्या बापाला रोज लोक राम राम घालायचे मुलींना आपल्या बापाला, आज तेच लोक तुमच्या बापाला राम राम घालत नाही. कुणामुळं? एका मुलीमुळं. ज्या बापाला रोज लोक शेजारची पाजारची चहा पिण्यासाठी बोलवायची ना, आज तीच लोक मान बाजूला घालतात आणि निघून जातात. कुणामुळं? एका मुलीमुळं. मग का करतात? असा कुठला गुन्हा केला त्या बापानं की ज्या बापाला तुम्ही असली सजा देत आहात? कोणता गुन्हा केला त्या बापानं? आपल्यासाठीच कष्ट केले आणि आजवर आपण त्याला विसरून जातोय. आपल्या बापाला आपल्यामुळं फाशी घ्यावी लागेल किंवा त्याची मान खाली जायला, पण असं जीवनात कधी वागू नका. कारण आपल्याला जर आपल्या बापाची इज्जत कळाली तर आपल्या बापाला आपल्यामुळे मान सन्मान मिळेल, एवढं लक्षात घ्यायचं. आणि पोरींनो, तुम्हाला काय वाटतं, या ओढणीची किंमत किती असेल? किती असेल? 50-60 रुपये, बरोबर? या ओढणीची किंमत फक्त 50-60 रुपये असेल. परंतु भलेही तुमच्या ओढणीची किंमत 50-60 रुपये असेल पोरींनो, पण तीच ओढणी जर तुम्ही अंगावरती घेतली तर तुमच्या बापाची किंमत तोडत असेल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून ओढणी अंगावरती घ्या. आपल्या घरामध्ये जर कोणी पाहुणे आले, मोठे आले, तर त्यांच्यासमोर ओढणी घ्या. आणि महिला मंडळ, तुम्हाला सांगून जाते की मुलींवरती संस्कार लावण्याचं काम हे तुमचं असतं. जर तुमची मुलगी इथं आले नसेल तर घरी जाऊन तिला सांगा, बाई, तुझ्या चेहऱ्यावरती पडलेला डाग हा मी पुसू शकते, तुझ्या चेहऱ्यावरती पडलेला डाग हा मी पुसू शकते, परंतु तुझ्या चारित्र्यावरती पडलेला डाग हा मी आयुष्यभर नाही पुसू शकत. याच्यासाठी तू तुझं चारित्र्य सांभाळ. आणि म्हणून एवढंच सांगते मी तुम्हाला, भीक मागते तुमच्यासमोर, माझ्या कीर्तनातून काही घेऊन जायचं असेल एवढंच घेऊन जा, एवढंच घेऊन जा की आपण आपली इज्जत राखली गेली पाहिजे. दुसरं काही नाही घेऊन गेलं तरी चालेल. जर माझ्या मुखातून जर काही चुकीचा शब्द निघाला असेल तर मला तुमची पहिली मुलगी.